चालत नाही. आणि श्रद्धा असली आणि विश्वास नसेल त्याचा उपयोग होत नाही. म्हणून आई आणि बाप हे दोन पात्र जगात असे आहेत, या दोघं पात्रांमुळे संपूर्ण घर सुरळीत चालतं. जेवढं आईला महत्व आहे तेवढंच बापाला सुद्धा महत्व आहे. परंतु आज या समाजामध्ये लक्ष द्या सर्वांनी, आज या समाजामध्ये सर्व लोक आईचं महत्व सांगतात. कविता लिहिणारे सुद्धा काय करतात, आईचं महत्व सांगतात. सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं, देते ही दुआ. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ पात्र जर असेल तर ती आई आहे असं सांगितलं जातं. पण एक सांगून जाणार, जगामध्ये सर्वात श्रेष्ठ पात्र जर असेल तर तो बाप आहे. बापाची सर आई कधीच कळू शकत नाही. बाप तो बाप असतो, आई ती आई असते. ज्याचा बाप मेलेला असेल त्याला बापाची किंमत कळत असते. म्हणून तुम्ही बघा, बरेच लोक काय करतात, घरावरती लिहितात मातृदेव भव, पितृदेव भव आढळेलच सांगता येत नाही. गाडीवरती लिहितात आईचा आशीर्वाद, मग तू या बापाले धनुर्वात झाला. अरे जेवढे आईचे उपकार आहेत त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं बापाचे उपकार आहेत. बापाची सर आई कधीच कळू शकत नाही. बाप तो बाप असतो, आई ती आई असते. ज्याचा बाप मेलेला असेल त्याला बापाची किंमत कळत असते. तुम्ही एक विचार करा, आपण जर आईला सांगितलं आई मला रुपया दे म्हटलं की पाकिटातून 1 रुपया काढून देणारी आई सगळ्याच लोकांना दिसते. आई मला रुपया दे म्हटलं, पाकिटातून 1 रुपया काढून देणारी आई सगळ्याच लोकांना दिसते. परंतु शाळेची 10-10 हजार रुपये फी भरणारा बाप एका भागाला दिसू नये. त्या बापाची स्थिती बघा सज्जन हो. प्रत्येक बाप कष्ट करत असतो, दुःख सहन करत असतो. दाढी वाढलेले केस विखुरलेले, पायात पाय अडकवतो. बूट जर फाटला तर सायकलचं टूप त्यानं आपल्या बुटाला लावलं, परंतु नवा बूट कधी घेतला नाही. बापाच्या जीवनातली स्थिती आहे. आपल्या आईची घरात राहण्याची चप्पल वेगळी, गावाला जाण्याची चप्पल वेगळी, फिरण्याची चप्पल वेगळी असते. बापाचं आयुष्य बर्बाद होऊन जातं. बूट जर फाटला तर सायकलचं टूप त्यांना आपल्या बुटाला लावलं, परंतु नवा बूट कधी घेतला नाही. हे बापाच्या जीवनातली स्थिती आहे. म्हणून बाप काय असतो, ज्याचा बाप मेलेला असेल त्याला बापाची किंमत कळत असते. एक सांगून जातो तुम्हाला, माझ्या मुलाला नोकरी लागली, गावात पेढे वाटणारी आई सगळ्याच लोकांना दिसते. माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून गावामध्ये पेढे वाटणारी आई सगळ्याच लोकांना दिसते. परंतु माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे, आयुष्याची कमाई घेतो आणि मोठमोठ्या पुढारी लोकांजवळ मुलाकरता भिकाऱ्यासारखी नोकरी मागणारा बाप एक या बघायला दिसू नाही. त्या बापाची स्थिती बघा सज्जनो. प्रत्येक बाप कष्ट करतो, दुःख सहन करत असतो, म्हणून बाप काय असतो? एक विचार करा. काही लोक म्हणतील महाराज आमचा बाप वाईट वागतो, काही म्हणतील आमचा बाप आम्हाला शिव्या देतो, आमचा बाप आमच्याशी व्यवस्थित बोलत नाही. एक सांगून जातो तुम्हाला, आपला बाप जरी काही काबड कष्ट करत नसला तरी चालेल, फक्त त्याला घरासमोर बसू द्या. आपला बाप जरी काही काबड कष्ट करत नसला तरी चालेल, फक्त त्याला घरासमोर बसू द्या. एका पाप्याची नजर नाही की तो आपल्या घरावरती काळी नजर टाकून जाईल. बिना बापाच्या पोराला पूर्ण गावाचं काम ऐकू द्या, तरी लोक त्याला दोष दिल्याशिवाय राहणार नाही. दुनिया बहुत जाली है, ना पाव चलने देती ना घोड़े पर सवार होने देती है. म्हणून सज्जना, बाप काय असतो? ज्याचा बाप मेलेला असेल त्याला बापाची किंमत कळत असते. म्हणून जाता जाता एक सांगून जातो, गावाच्या पाटलाच्या चार जोड्या मेल्या, परंतु आपल्या बापाचा सालदारीनं पिछा नाही सोडला. गावाच्या पाटलाच्या चार जोड्या मेल्या, परंतु आपल्या बापाचा सालदारीनं पिछा नाही सोडला. सालदारी करता करता एक दिवस जन्म देता बाप मेला, परंतु माणसाच्या डोळ्यातून एक अश्रू सुद्धा बाहेर नाही पडला. चार पायाचा बैल आपल्या बापाकरता हंबरला. चार पायाचा बैलाला बाप समजला राजा हो, परंतु माणसाला बाप नाही समजला. म्हणून बाप काय असतो? ज्याचा बाप मेलेला असेल त्याला बापाची किंमत कळत असते. आणि या जगामध्ये मुलगीचं आणि बापाचं एवढं निष्काम भावनेतलं प्रेम असतं ना, ज्या दिवशी आपल्या एकुलते एक बहिणीचं लग्न असतं, एकुलते एक मुलगीच्या लग्नामध्ये सकाळी 6:30 वाजता नवीन साडी नेसणारी सगळ्याच लोकांना दिसते. मुलीच्या लग्नात सकाळी 6:30 वाजता नवीन साडी नेसणारी आई सगळ्याच लोकांना दिसते. परंतु मुलगीचं लग्न लागून जातं, तिच्या अंगावरती अक्षदा पडून जातात, कपडे बदलायला सुद्धा वेळ ज्या बापाला मिळत नाही तो बाप का एक या बागेला दिसू नाही. त्या बापाची स्थिती बघा. प्रत्येक बाप कष्ट करतो, दुःख सहन करत असतो. कोणती मुलगी घर सोडत असताना रडत असेल ना, ती फक्त तिच्या बापाकरता शोक करत असते, रडत असते. म्हणून तुम्ही बघा, जेव्हा मुलगीचं लग्न होऊन जातं, जेव्हा ती सासरी जाते, आई गळ्यात गळा टाकून रडत असते. आई सांगते, जा बेटा, दिल्या घरी सुखी राहा. परंतु ती मुलगी आपल्या आईला एकच सांगते, आई तू माझी काळजी करू नको, माझ्या बाबांच्या तब्येतीची काळजी घे. कोणती मुलगी जर रडत असेल तर ती फक्त आपल्या बापाकरता रडते, प्रेम करते बापावरती. जाता जाता ती मुलगी आपल्या आईला सांगते, आई तू कितीतरी वेळेस माझ्या वडिलांना दोष देण्याचा प्रयत्न केला, शिव्या देण्याचा प्रयत्न केला, सर्व दुःख सहन केलं माझ्या वडिलांनी, ते फक्त माझ्याकरता. म्हणून आई मी आता जाते, माझ्या बाबांच्या तब्येतीची काळजी घ्यायची. स्त्रीच्या जीवनामध्ये जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत तुमचं माहेर आहे. जोपर्यंत स्त्रियांच्या जीवनातला बाप आहे तोपर्यंत तुमचं माहेर आहे. ज्या दिवशी स्त्रियांच्या जीवनातला बाप मेला त्या दिवशी तुम्ही समजून घ्यायचं की आपला कायमचा आयुष्याचा पाय मोडला. बस, जीवनातलं अंतिम सत्य जर कोणता असेल तर तो बाप आहे. म्हणून मुलगी जेव्हा जाते, आई गळ्यात गळा टाकून रडत असते. आई सांगते, जा बेटा, दिल्या घरी सुखी राहा. मुलगी एकच सांगते, आई तू माझी काळजी करू नको, माझ्या बाबांच्या तब्येतीची काळजी घे. आणि कोणताही बाप मुलगी समोर जाऊन रडू शकत नाही. माणसाच्या जीवनात एवढं पाप असतं ना, एकुलता एक मुलगा जरी मेला तरी त्याला समाजात रडता येत नाही. आपली आई जरी मरण पावली तरी माणसाला समाजात रडता येत नाही. चार चौघात जरी माणसाचा अपमान झाला तरी त्याला समाजात रडता येत नाही. स्त्रिया रडून दुःख कमी करून टाकतात, परंतु घरामध्ये सर्व झोपल्यानंतर जो एकटा रडत असतो तो बाप असतो. म्हणून सज्जन हो, बाप काय असतो, ज्याचा बाप मेलेला असेल त्याला बापाची किंमत कळते. एक जाता जाता सांगून जाणार, आपल्या जीवनामध्ये काही नाही झालं नका करू, नाही काही चांगलं कर्म करता आलं नका करू, परंतु आपल्या वागण्यामुळे आपल्या बापाला खाली मान घालावी लागेल असं कर्म तरी कधी आपल्या जीवनामध्ये नका घडू देऊ.
शांतिरूपी नोहे कोणाची वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. प्रत्येकाचं परम कर्तव्य आहे की आपण आपल्या वडिलांचं महत्व वाढवलं पाहिजे. असो, आज या ठिकाणी 7 दिवस आपण.